नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय पक्ष जोमात कामाला लागले असून सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीसाठी आपली बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यासाठी पक्षप्रवेश सोहळे आयोजित केले जात आहे. असाच पक्षप्रवेश सोहळा प्रभाग क्रमांक 14 मधील गोकुळ नगर येथे पार पडला. विविध पक्षातील मोठ्या प्रमाणात युवकांनी माजी नगराध्यक्ष तथा भाजपाचे माजी यवतमाळ जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत युवकांनी प्रवेश केला. यावेळी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम, नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 14 मधून रिंगणात असलेले सुभाष वाघडकर, सौ अर्चना शंकर झिलपे, मनीषा राजू गव्हाणे यासह मंचावर भगवान काकडे पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी गोकुलनगर येथील सर्व समाज बांधवांची बैठकही पार पडली. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे भाजपची बाजू या प्रभागात भक्कम दिसून येत आहे.
वणी नगरपालिकेला तब्बल 9 वर्षानंतर मतदान करायचा योग आपल्या सगळ्यांना आला आहे. हे मतदान करत असताना एक गोष्ट मात्र आपण प्रामुख्याने लक्षात ठेवली पाहिजे की मागच्या 5 वर्षामध्ये ज्यावेळेस आम्ही नगरपालिकेमध्ये होतो त्यावेळेस आम्ही 100% विकास केला की नाही केला हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्याच्या टक्केवारीमध्ये कमी जास्त होऊ शकते, परंतु विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक वणीच्या नागरिकाला सन्मानाची वागणूक देण्याचा आम्ही प्रयत्न केला. या ठिकाणी वणी नगरपालिका शांततेने कशी चालवता येईल याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. मला आठवते की त्या 5 वर्षामध्ये नगरपालिकेवर एकही मोर्चा निघाला नाही, एकही सिंगल मोर्चा. जी नगरपालिका गोंधळाची नगरपालिका म्हणून ओळखल्या जात होती, ज्या नगरपालिकेमध्ये सभागृह याची एक गरिमा असते, ज्या ठिकाणी विचार विनिमय केला जातो या नगराच्या विकासाचा, त्या नगरपालिकेमध्ये आपण एकमेकाला खुर्च्या घेऊन एकमेकाचं डोकं फोडताना आपण पाहिलं. परंतु मागच्या 5 वर्षामध्ये मात्र त्याच सभेमध्ये या वणी शहराच्या विकासाच्या फक्त आणि फक्त चर्चा झाल्या आणि समंजस्वानं त्या ठिकाणी मार्ग काढण्यात आला. आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. जितकं यश आलं असेल तितकं आलं असेल, नसन आलं तर काही कामं सुद्धा बाकी सुद्धा राहिले असेल. 100 पैकी 100 गुण घेणं या ठिकाणी सगळ्याच विद्यार्थ्यांना शक्य नसते. कदाचित फार एखादा विद्यार्थी असतो तर 100%, बरोबर आहे मॅडम? ताई शिक्षिका सुद्धा आहे, आदर्श हायस्कूलला आहे, त्यामुळे ताईचा आणि तुमचा सगळ्यांचा जवळचा संबंध असेल. 100 पैकी 100 गुण घेणं हे सगळ्यांना शक्य नसते, परंतु आपली प्रामाणिक वाटचाल हे 100 पैकी 100 गुण घेण्याची ही प्रामाणिकपणे असली पाहिजे आणि तोच प्रामाणिकपणा आम्ही नगरपालिकेमध्ये केला. हा विकासाचा रथ अविरोध राहिला पाहिजे. येणारी नगरपालिकेतील निवडून येणारे जे सदस्य आहेत ते भारतीय जनता पार्टीचे जर सदस्य असले तर त्यांच्यामध्ये सुसंस्कृतपणा हे पक्षानं शिकवलेला असतो, त्यांच्यामध्ये राष्ट्रभक्ती हे पक्षानं शिकवलेली असते. कारण भारतीय जनता पार्टी सगळ्यात पहिले म्हणते राष्ट्र प्रथम, त्यानंतर पार्टी आणि त्यानंतर स्वतः. म्हणजे जो पक्ष राष्ट्रभक्तीसाठी शिकवण देतो त्या पक्षाचा लोकप्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी राष्ट्रभक्तीने ओतप्रोत असतो. आपण देशाची जर परिस्थिती पाहिली,
माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला नगराध्यक्ष या पदाची उमेदवारी मिळवून दिली आणि मला ती उमेदवारी मिळाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचे पक्षाचे आणि तुम्हा सर्व जनतेचे आभार मानते. आणि अशाच प्रकारचा विश्वास ठेवून तुम्ही मला जर निवडून दिलं, तुम्ही मला विजयी केलं, निवडून दिलं, तर पुढचे 5 वर्ष मी तुमच्यासोबत आहे. तुमचा विकास कसा करायचा हे मला मी ठरव म्हणजे मला त्याचा बांधिलकी होईल की तुमचा विकास झाला पाहिजे. गरिबी ही काय असते, गरिबी ही काय असते ही अतिशय जवळून तुमच्यासोबत राहून तुमच्या विद्यार्थ्यांना घडवताना मी पाहिलेली आहे. जरी गरिबी असली आपल्याला, तुमच्यामध्ये जरी गरिबी असली तरी तुम्ही अतिशय प्रामाणिक आहात, अतिशय कष्टाळू आहात, मेहनती आहात. माझे विद्यार्थी नेहमी माझ्यासोबत असतात. मी त्यांना म्हणते की आपण गरीब असलो तरी परंतु शिक्षण घेऊन आपण समोर कसं गेलं पाहिजे, कसा प्रयत्न केला पाहिजे, अभ्यास जास्तीत जास्त अभ्यास करा तुम्ही आणि जास्तीत जास्त प्रगती करा, स्वतःची प्रगती करा. मी विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असते. तर मला विश्वास आहे तुमच्यावर, तुमच्या सर्व माझे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या सर्व पालकावर माझा विश्वास आहे. तुम्ही जर मला विश्वासाने तुम्ही मला निवडून द्यालच, परंतु तुमच्या ज्या ज्या अडचणी आहेत, तुमच्या ज्या ज्या समस्या आहे, अडचणी आहेत, त्या सर्व समस्या अडचणी सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन माझ्या परीने.
भावांनी आजच्या या बैठकीचा मीटिंगचा उद्देश त्याने आपल्याला सांगितलं. आता जे 2025मध्ये वणी नगर परिषदची जे सार्वत्रिक निवडणूक होत आहे, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर आपली निवडणूक लढवत आहे. प्रभागातले जे 29 उमेदवार व नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून सौ विद्याताई आत्राम यांना पक्षानं अधिकृतपणे उभे केलं आहे. विद्याताई या उच्च विद्याभूषित आहे, आदर्श हायस्कूलमध्ये शिक्षित आहे. तसेच उमेदवार सुभाषभाऊ आदडकर जे आपल्या प्रभागाचे नगरसेवक म्हणून काम केलं. दुसऱ्या महिला उमेदवार सौ मनीषाताई दवाने, राजूभाऊ दवानेची सहधर्मचारिणी या पत्नी आहे.
राजूभाऊ आपला सर्वांना माहीत आहे, प्रत्येकाच्या कामावर धावून झाले राजूभाऊ. आणि तिसऱ्या उमेदवार अर्चनाताई झिलपे, हे सर्व अतिशय सुजाण आणि चांगले उमेदवार भारतीय जनता पार्टीने आपल्याला दिले आहे. 2 डिसेंबरला मतदान आहे. आपल्याला 4 मतं मारायचे आहे, 3 वार्ड मेंबर आणि एक नगराध्यक्ष. चारही मतं भारतीय जनता पार्टीचं जे कमळ आहे, कमळ या बोध चिन्हावर आपल्याला बटन दाबायचे आहे. खरं तर आपल्या या प्रभागाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे. आपण नेहमी सदैव आपला संपूर्ण प्रभाग भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे आहे. आपल्या समाजातील एक मोठे नेते आदरणीय हंसराजभाई अहिर साहेब आपण मानतो, ते आपल्या समाजातून फार मोठे झाले आणि अशा समाज आपण सर्वजण आहोत. आपलं सुदैव आहे. खरं तर आपल्या या वार्डाच्या विकासासाठी अनेक कामं केले, अनेक रस्त्याचे असो, अनेक आपलं दोन दोन सभामंडप दिले. जे जे सांगितलं 100% कामं झालं असेल, पण या समाजाला उत्तम देऊन अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला आहे. ते अनिल भाऊला माहीत आहे, आमचे रामन भाऊला माहीत आहे, अनेक कामं केले. असं कोणतेही कामं जे आपण दरवर्षी देवी बसवतो तिथं आमदारपणातून 15 लाख रुपयाचं स्लॅबचं सभामंडप दिलं. म्हणून आपण प्रत्येक वेळी हे सुद्धा सभामंडप मी माझ्या फंडातून आमदार बनवून दिला, माहीत तुम्हाला. आणि अनेक कामं विकासाचे अनेक कामं नगर परिषदेच्या माध्यमातून नाल्या असेल, पिण्याचं पाणी असेल, सिमेंटचे रस्ते, प्रत्येक काम करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. आज राज्यात देशात आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानं देशाला फार मोठं नेतृत्व आहे. तसेच राज्यात आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या रूपानं एक यशस्वी म्हणून मोठा नेता आपल्या पाठीशी उभा आहे. आणि सांगतो, आज सत्ता महाराष्ट्र सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे. म्हणून इथची नगर परिषद जसं नगराध्यक्ष तारेंद्र भाऊ असताना तुम्ही एक मतानं पूर्ण पूर्णच्या पूर्ण सीटा भारतीय जनता पार्टी दिला, मला विकास केला. आज तशाच पद्धतीनं संपूर्ण शहराचं चित्र तुम्ही बदलू शकता. आणि तुम्हाला आत्मविश्वास सांगतो, 100% या शहराचं काम करू शकेल तर तेवढं तेवढं भारतीय जनता पार्टी करू शकते. कारण आज आमचे मोदी सारखे नेते, आदरणीय फडणवीस साहेब नेते भारतीय जनता पार्टी आहे. नगर परिषदचा पैसा नसतो, फंड पाहिजे, फार मोठा निधी पाहिजे. तो निधी तेवढ तेवढ देवेंद्र फडणवीस साहेब देऊ शकते, म्हणून वणीचा विकास होऊ शकते. वणीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, आप माझा आपण विशेष बाब म्हणून रांदा वर्धेवरून पाणी आलं, पण आज वणी शहरात 24 तास पाणी भेटेल अशी योजना आपण मंजूर केली आहे. मागच्या वर्षीपासून काम सुरू आहे. वर्षभरात 24 तास तुमच्या.